भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हयात नसलेल्या आईची ए आय तंत्रज्ञानाच्या व्हिडिओद्वारे बदनामी करणाऱ्या काँग्रेस पक्षाचा हिंगोली इथं भारतीय जनता पक्ष महिला मोर्चाद्वारे निषेध करण्यात आला. भाजप महिला पदाधिकारी यांनी जिल्हाधिकारी हिंगोली यांना निवेदन देऊन पंतप्रधानांसारख्या मोठ्या संविधानिक पदावर असलेल्या नरेंद्र मोदी यांच्या आईची बदनामी करणं हे अत्यंत चुकीचं आहे, अशी मागणी काँग्रेससारख्या जुन्या पक्षाला शोभणार नाही, संबंधितांवर कडक कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी राहुल गांधी व काँग्रेस पक्षाविरोधात भाजप महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचंड घोषणाबाजी केली. माँ का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या स्वर्गीय मातेचा अपमानकारक ए I video प्रसारित केला, त्यावरून त्यांची वृत्ती दिसते. प्रधानमंत्री मोदीजींच्या आईचा अपमान म्हणजे समस्त देशातील आईचा अपमान आहे आणि म्हणूनच आज भाजपा महिला मोर्चाच्या रणरागिणींनी राहुल गांधी व काँग्रेस विरोधात तीव्र आंदोलन छेडले. जिल्हाधिकारी कार्यालय इथं हे निवेदन देण्यात आलंय. यावेळी उज्ज्वलाताई तांभाळे पाटील, जिल्हा अध्यक्ष महिला मोर्चा हिंगोली, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष शिवाजीराव मुटकुळे, जिल्हा सरचिटणीस उमेश नागरे, हिंगोली शहर अध्यक्ष रजनीश पुरोहित, जिल्हा सरचिटणीस सुनीता मुळे, अनिता सदाशिव सूर्यतळ, कृष्णा रुहटिया, हिंगोली शहर अध्यक्ष जिल्हा उपाध्यक्ष मंगलताई कुटे, नंदाताई इंगळे, कविता इंबडे, अलका लोखंडे, मीरा वानखडे, ज्योती वाघमारे, अरुणा बिच्चेवर, औंढा नागनाथ मंडळ अध्यक्ष वर्षाताई खंदारे, कळमनुरी महिला मोर्चा मंडळ अध्यक्ष मंदाकिनी भगवानराव चव्हाण, हिंगोली ग्रामीण मंडळ अध्यक्ष मीनाक्षी पुरी, वंदना गायकवाड, शिवकांता खुंदे, प्रीती कदम, सुकेशनी जोडपे तसेच महिला मोर्चा कार्यकारिणी व युवा मोर्चा पदाधिकारी उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या मातोश्रीबद्दल काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी राहुल गांधींनी आर डी सीच्या माध्यमातून अत्यंत वाईट पद्धतीनं वक्तव्य केलं. एवढ्यावरच ते नाही थांबले, तर या व्हिडिओच्या माध्यमातून पण प्रसार वेगळ्या पद्धतीनं करण्यात आला. म्हणून आम्ही महिला मोर्चाच्या वतीनं आज त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. आज राहुल गांधींनी ज्या आपल्या पंतप्रधानाच्या मातोश्रीचा अपमान केला आहे, ते नुसते पंतप्रधानाच्या मातोश्रीचा अपमान नसून अख्ख्या हिंदुस्थानातल्या प्रत्येक मातोश्रीचा अपमान आहे, प्रत्येक आईचा अपमान आहे. म्हणून महिला मोर्चाच्या वतीनं आम्ही हे जाहीर निषेध करत आहोत.
आज आम्ही सर्व महिला मोर्चाच्या महिला या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. कारण राहुल गांधी, काँग्रेसचे जे राष्ट्राध्यक्ष आहे राहुल गांधी यांनी आमच्या सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईविषयी अपशब्द असे वापरलेले आहे आणि ए ए आय व्हिडिओद्वारे पूर्ण माध्यमाने त्यांनी ही असं पसरवलेलं आहे. तर आम्ही या यांच्या वक्तव्याचा पूर्ण हिंगोली जिल्ह्याच्या महिलांच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. धन्यवाद.
माँ का अपमान नहीं सहेंगे,
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
माँ का
राहुल गांधीचं मम्मी है, वो औलाद निकम्मी है. सोनिया जिसकी मम्मी है, वो औलाद निकम्मी है. सोनिया जिसकी मम्मी है, वो औलाद निकम्मी है. राहुल गांधीचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. राहुल गांधीचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय.